नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे, ते आहे लिंबाचं लोणचं. कैरीचं लोणचं दाखवलेलं आहे मी, मुरांबा पण दाखवलेला आहे. तर एक लोणच्याचं म्हणजे अगदी उपासाला पण खाता येईल असं गुळामध्ये बनवलेलं चटपटीत असं लोणचं करून दाखवणार आहे. आणि पावसाळ्यात लिंब खूप स्वस्त असतात, तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही पंधरा लिंब घेतलेली आहेत. लहान मोठी कोणती चालतील, कारण आपल्याला त्यांना कापायचंच आहे. तर ही मी पंधरा लिंब घेतलेली आहेत. खूप जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे ती, थोडा वेळ गरम पाण्यामध्ये स्वच्छ पण होऊन जातील आणि थोडा त्याचा कडवटपणा जो असतो तो पाण्यामध्ये उतरला जातो आणि आपल्याला छान अशी लोणच्याला लिंब मिळतील. तर एक दहा मिनिटं आपण याच्यामध्ये ठेवून देऊया. आपण एक सात आठ मिनिटानंतर गॅस काढून टाकूया आणि लिंब आहेत चाळणीत काढून घ्यायची, आपल्याला छान सुकवायची आहेत ती एकदम. अर्थातच आपल्याला बिया सर्व कापू काढून घ्यायचे आहेत. कसे करायचे मी दाखवते. असे छोटे छोटे आपल्याला तुकडे सगळ्या लिंबांचे करून घ्यायचे आहेत. मी सर्व लिंब कापून घेते. आपल्याला लिंबू असा सरभरीत मिळालेला आहे आणि ही जी वाटी आहे त्या दोन वाट्या झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये गूळ ऍड करायचं आहे. तर गूळ आपण याच्यामध्ये दोन हे वाटी गूळ घेणार आहोत आणि अर्धी वाटी साखर घेणार आहोत. आपण अर्धी वाटी साखर घालतो याच्यात. आता हे सर्व आपल्याला फक्त एकत्र करायचं आहे. आपण हा दोन लिंबांचा रस काढला होता तो पण याच्यात घालूया. दोन चमचे आपण आलं किसून घेतलेलं आहे, अतिशय छान लागतं. आणि हे लोणचं आहे ते उपवासासाठी खूप मस्त आहे. जिरा पावडर आहे, आपण हे एक चमचा घालणार आहोत. जिरं भाजून घ्यायचं आणि वाटायचं ते मस्त. अर्धा चमचा मीठ घालतोय आपण. आपण दोन चमचे लाल मिरची पावडर. आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात आपण हे सर्व आता शिजवून इतपतच घ्यायचं. गूळ पण वितळला जाईल आणि थोडासा फक्त चिकटपणा येईल. मध्ये मध्ये हलवत राहायचंय ते. एक दहा मिनिटानंतर इतकं छान झालेलं आहे लोणचं. आणि एवढं असं पडेल चमच्यातून इतकंच ठेवायचं, असं जास्त अति घट्ट करायचं नाही, नाहीतर ते चिवट होईल, एकदम असं कडक लागेल. कारण हे अजून ते थंड झाल्यानंतर अजून काय म्हणतात आळणार ते. आणि मग एकदम छानपैकी काचेच्या बाटलीमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे बाहेर ठेवायचं नाही. किती पण आपण काही सांगितलं तरी सुद्धा बाहेर ठेवलं तर बुरशी येण्याचा संभव असतोच. त्याच्यामुळे हे फ्रीजमध्येच ठेवायचं आणि हवे तेवढे दिवस आपण हे खाऊ शकतो.
आपले उपवास आता सगळे चालूच होतात आहेत आणि त्याच्यासाठी हे लोणचं तर अतिशय उपयुक्त आहे. नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.